हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझं चॅनल Pooja's Magic Fingersमध्ये. नेहमी आपण वेगवेगळ्या रेसिपीज बघतच असतो, त्याचप्रमाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे काहीतरी नवीन आणि त्या रेसिपीचं नाव आहे ओल्या शेंगदाण्याचा ठेचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी साधारण अर्धी वाटीपेक्षा थोडेसे जास्त ओले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते मी मंद आचेवर 5 ते 7 मिनिटांसाठी व्यवस्थितपणे भाजून घेणार आहे. कंटिन्यू भाजलं पाहिजे असं काही नाही, साधारण 1 ते 2 मिनिटांनी तुम्ही याला परतू शकता. तुम्ही इथे बघू शकता शेंगदाण्यांचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर अशाच पद्धतीने थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. यामुळे या ठेच्याची चव खूप छान येते. आणि आता हे शेंगदाणे भाजलेले आहेत तर हे मी काढून घेते. तर त्याच कढईमध्ये मी पुन्हा 1 चमचा तेल घेतले आणि त्यामध्ये मी इथे 4 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. या व्यवस्थितपणे तोडून आपण भाजून घ्यायच्या आहेत. याचमध्ये मी ॲड करते 6 ते 7 मोठ्या लसणाच्या पाकळ्या. जर तुमच्या लसणाच्या पाकळ्या लहान असतील तर 15 ते 20 तुम्ही ॲड करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आता ह्या इथे व्यवस्थित मी परतून घेते. मिरचीला भरपूर सुरकुत्या पडेपर्यंत आपल्याला ही मिरची फ्राय करायची आहे. आता मी हा गॅस बंद केला आहे, मिरची व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपण हे शेंगदाणे जे आपण थोड्या वेळासाठी भाजून घेतले होते ते या प्रकारे कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही ही चटणी हवी तर मिक्सरवर सुद्धा करू शकता, पण खलबत्त्यामध्ये कुटून केलेली चटणी किंवा हा ठेचा खूपच छान लागतो, त्यासाठी मी इथे खलबत्त्याचा वापर केलेला आहे. व्यवस्थितपणे हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. व्यवस्थितपणे हे आपण कुटून घेऊया.
हे कुटून झाल्यानंतर यात मी ॲड करते आपल्या फ्राय झालेल्या मिरच्या आणि लसूण. या कढईमध्ये जे तेल उरलेलं आहे ते आपण तसंच ठेवायचं आहे, याचा उपयोग थोड्या वेळाने पुन्हा होणार आहे. आता हे मी पुन्हा एकदा कुटून घेते. मिरची आणि लसूण फ्राय केल्यामुळं या ठेच्याची चव खूपच छान येते. आता मी यात ॲड करते एक 10 ते 12 पुदिन्याची पानं, ती मी अशा प्रकारे कट करून घेते आणि पुन्हा एकदा आपण हा ठेचा कुटून घ्यायचा आहे. पुदिना एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करा किंवा तुम्ही याला स्किपसुद्धा करू शकता. आता त्या कढईमध्ये जे तेल होतं तेवढ्याच तेलात मी थोडीशी मोहरी आणि जिरं घातलेलं आहे आणि ही मोहरी आणि जिरं तडतडलं की यात मी घालणार आहे थोडासा हिंग आणि हा आपला तयार केलेला ठेचा यामध्ये मी ॲड करते आणि आपल्याला हे व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी आपण याला परतून घ्यायचं आहे. आता मी वरून घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेतोय. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ. सुरुवातीपासून आपण मीठ अजिबातच वापरलं नव्हतं आणि मी अगदी किंचित थोडीशी साखरही ॲड करते, कारण तिखट थोडंसं बॅलन्स व्हायला हवं यासाठी. तर मी गॅस बंद केला आहे आणि हा आपला झणझणीत आणि चटपटीत असा ओल्या शेंगदाण्यांचा ठेचा तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.